महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
माविमच्या महिलांसाठी प्रहार संघटनेने मुंडन आंदोलन करून केला वर्षश्राद्ध. उमेदप्रमाणे 6000 रुपये मानधनाच्या मागणीला घेऊन माविमने केलं आंदोलन. गोंदिया जिल्ह्याच्या 6 तालुक्यांमध्ये उमेद आणि 2च तालुक्यात माविम कार्यरत असून उमेदपेक्षा जास्त पटीने काम माविम करत आहे. मात्र प्रत्येक गटाला 100 रुपये फक्त मानधन दिले जात असून एवढ्यात कसे भागणार म्हणून माविमच्या समर्थनात प्रहार संघटनेच्या वतीने सरकारचा निषेध करत मुंडन आंदोलन करण्यात आलं असून प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेंद्र भांडारकर यांनी सरकारचा निषेध करत मुंडन करीत सरकारचा वर्षश्राद्ध केला आहे. हिंदू संस्कृतीमध्ये ज्याप्रमाणे आपण आपल्या पूर्वजनांना आव्हान करतो त्याचप्रमाणे या सरकारला नैवेद्यरूपी अन्न खाऊ घालत आहे. जिवंतपणे तरी सरकारला सुदबुद्धी द्यावी याकरिता मुंडन करून सरकारचं श्राद्ध करण्यात आलं, अशी प्रतिक्रिया प्रहारचे जिल्हाध्यक्ष महेंद्र भांडारकर यांनी दिली आहे. उमेदपेक्षा दुपटीने काम माविम करीत आहे, मात्र प्रतिगट 100 रुपये मानधन देण्यात येतो, एवढा कसं भागणार म्हणून महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत CRP व लेखपाल या पदावर कार्यरत ग्रामीण भागातील गटातील काम करणाऱ्या महिलांनी उमेदप्रमाणे सरसकट 6000 रुपये मानधन देण्याच्या मागणीला घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आले. तर आजच्या आंदोलनाची दखल सरकारने घेतली नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन उभारू अशी भूमिका आंदोलक महिलांनी आणि प्रहार संघटनेने घेतली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट अमरदीप बडगे, गोंदिया.
कोणाचा श्राद्ध आणि केस दिले आणि दाढी दिली आहे, काय मागण्या दिल्या आहे, काय सांगणार?
आज आम्हाला ही वेळ प्रहार संघटनेचा मी जिल्हाध्यक्ष बोलत आहो आणि सरकारने ज्या माहीमच्या महिला आहेत त्या इतर पक्षाकडे सगळ्यांकडे त्यांनी दाद मागितली, परंतु सरते शेवटी त्यांना प्रहारकडे एक आशा दिसली आणि प्रहारकडे येऊन त्यांनी माझी मदत मागितली. त्या मदतीला हाक म्हणून मी त्यांचा एक भाऊ म्हणून मी धावून आलेला आहे आणि मी त्यांना आज आश्वासित करतो की त्यांच्या उमेदला ज्याप्रमाणे 6000 मानधन दिला जातो तो 6000 मानधन माहीमला सुद्धा मिळवून देऊन तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि आज आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला आणि प्रशासनाला आजच्या महागाईच्या घडीमध्ये जर एक महिला 100 रुपयामध्ये काम करत आहे दिवसभर आणि तिला महिन्याला काठी जर काम केल्यानं 1000 आणि 1500 पडते, ते महिलाचं एक आर्थिक शोषण करत आहे. एका बाजूला म्हणत आहेत की महिलांना आम्ही सक्षमीकरण करत आहोत, ज्या महिलांसाठी त्या काम करतात, ज्यांना बँकेचे हिशोब सांगितले, सगळ्या गोष्टी सांगितले, परंतु सरकारची नीती बघा, ज्या माहीमनी 1997मध्ये आर्थिक पाठबळ महिलांना देण्यासाठी माहीम उभी केली, ती माहीम बाजूला ठेवली आणि उमेदचा एक संघ इथं आणला. महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणलं तर उमेद काम करून आहे. फक्त 3 जिल्ह्यामध्ये ठाणे, पालघर आणि गोंदिया जिल्हा याच्यातले 6 तालुक्यामध्ये फक्त माहीम काम करत आहे आणि ज्याची संख्या कमी त्याला कसं दाबल्या जाते हा ताजा उदाहरण तुम्हाला डोळ्यासमोर दिसत आहे. हा तुम्ही पाहून घ्या डोळ्यांनी. आणि सरकारला याच्याहून मी ताकीद देतो की यांच्या 15 दिवसात किंवा 1 महिन्यात तुम्ही 6,000 मानधन केलं नाही तर जिल्हा अधिकारी किंवा टांगेच्या कुठेही आम्ही असा उग्र आंदोलन करू की भूतो न भविष्यात तो आंदोलन तुम्ही कधी सरकारने आणि राज्यकर्त्यांनी पाहिलं नसेल. श्राद्ध म्हणजे हा असा आहे की आम्ही आपल्या पूर्वजांना एक आमंत्रण देत आहोत आणि त्यांना एक आश्वास करतो हिंदू संस्कृतीच्या निमित्तानं. त्याचप्रमाणे सरकारचा सुद्धा जे अगोदरची सरकार होते, जे गेले आले ते सरकारमध्ये बसल्या, त्यांना आम्ही श्राद्धाच्या माध्यमातून त्यांना निवद रोटी हे सगळं खाऊ घालत आहे आणि याच्यातून म्हणजे त्यांना आता जिवंतपणी एक सद्बुद्धी यावं यासाठी हा श्राद्धाचा आपण आयोजन केलेला आहे. आणि आपली एक महिलांना आपला भाऊ ओळखीला यावं आणि त्यांच्या सहकार्यासाठी आपण त्यांच्या रक्षणार्थ आपण स्वतःचे केस देऊन सरकारला समर्पित करत आहोत. जय प्रहार, जय हिंद, जय बच्चू भाऊ. बच्चू भाऊच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करीत आहोत.
काय सांगणार, कशासाठी आज आंदोलन केलेलं आहे आणि कोणत्या कोणी आपल्याला सहकार्य दिलेलं आहे?
आम्ही 2013पासूनचे CRP ह्या पदावर कार्यरत आहोत आणि आमचं अतोनात छळ करत आहेत, कारण आम्हाला मानसिक पण त्रास देत आहेत आणि आर्थिक पण आमचं म्हणजे शोषण होत आहे. आज आमच्या गोंदिया जिल्ह्यामध्येच 6 तालुक्यात उमेद आहे आणि 2च तालुक्यामध्ये माविम काम करत आहे आणि उमेदच्या कार्यप्रणालीप्रमाणेच त्यांच्यापेक्षा जास्त कामं आम्हाला सांगतात आणि त्यांच्यापेक्षा जास्त कामं आम्ही करतो. आणि आम्हाला मानधन पाहिला तर एका गटावर फक्त 100 रुपये, जसे माझ्याकडे 23 गट आहेत तर मला 2300 रुपये, जिच्याकडे 17 गट 1700, 12 गट 1200, 10 गट 1000 याप्रमाणे. आणि आम्ही एका गटावर 70 प्रकारचे कामं करतो. आम्हाला 24 हवर्स बिलकुल अशी शांतता नाही राहत. माविम कधी ऑफिसचे फोन, कधी
मुख्य मागणी काय आणि आज इथे श्राद्धही करण्यात आले आणि केस पण देण्यात आले.
आमची मुख्य मागणी आहे की ज्याप्रमाणे उमेदला जेव्हापासूनचा उमेदवाल्यांचं CRPचं 6,000 रुपये मानधन झालेलं आहे त्या काळापासून ऑगस्ट 23पासूनचा त्यांना 6,000 मानधन मिळत आहे, तोच मानधन आम्हाला पण 6,000 द्यावा, अन्यथा आम्हाला म्हणजे इथून माविम हटवा आणि उमेदला आम्ही आपले गट पूर्ण जोडू. कारण आम्ही उमेदच्या CRPपेक्षा आम्ही त्यांच्यापेक्षा कामं 3-4 कामं जास्तचे करतो. बचत गटाचे वर्षभराचे जेवढे गट असतील तेवढ्या गटाचे ऑडिट करतो. आज ऑडिटर आला तर 2-2, 4-4 हजार रुपये एका गटाचे घेते, पण आम्ही फुकट.
मध्ये ते ऑडिट करून देतो. वरून बचत गटांचे एका गटाला व दर वर्षाला 1000 रुपये सेवा शुल्क घेतो आणि ती आम्ही ऑफिसला देऊन देतो. मग सभासद फी पण 100 रुपये आणि वरून आमच्या बचत गटाला जे आम्ही सेवानिधी दिल्यावर ते म्हणतात की आम्ही सेवानिधी तुमच्याशी घेतो तर आम्ही तुम्हाला सेवा देतो, पण मग ही कोणत्या प्रकारची आमच्या महिलांना सेवा देतात?
आंदोलनाला कोणी पाठबळ, कोणी सोबत आले आंदोलनात तुम्हाला?
आम्ही प्रहार संघटनेसोबत आहोत आणि प्रहार संघटना आम्हाला आंदोलनाला मदत करत आहे. आम्ही त्यांच्या सोबतीला आहोत.
आणि आज मुंडन मी केलं आणि श्राद्ध पण दिलेलं.
हो, त्यांचं एकच आहे, प्रहार संघटनेचं बच्चू भाऊंचं एकच आहे की म्हणजे जे जेव्हा व्हायला पाहिजे तेव्हाच व्हायला पाहिजे. बाप बतानी तो श्राद्ध कर, हे त्याचा अर्थ आहे. कारण त्यांनी आज मुंडन केलेलं आहे. आपण जेव्हा मुंडन होतो आणि श्राद्ध तर्पण करतो, आपल्या पितरांना आमंत्रण देतो. आपले पित्र जेव्हा आता हे श्राद्ध पक्ष सुरू आहे आणि 14-15 दिवस आपले पित्र आपली रक्षा करत आहे, त्याचप्रमाणे आज आमचे महेंद्र भाऊ भांडारकर हे आमच्या पाठीशी आहेत आणि ते आमच्या मागणीला साथ देत आहेत आणि आमच्या सोबत आहेत. त्यांनी ते श्राद्ध तर्पण त्याचकरिता केलेलं आहे.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.